वेळुंजे शिवारामध्ये अवैध दगड उत्खनन, महसूल विभागाचे दुर्लक्ष. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे ग्रामपंचायत शिवारामध्ये अवैध दगड उत्खनन सुरू असतानाही महसूल विभागाचे दुर्लक्ष. उत्खनन करण्यासाठी जिल्हा खनिकर्म विभागाकडून कोणत्याही प्रकारची परवानगी किंवा रॉयल्टी भरलेली नसतानाही अवैध ब्लास्टिंग लावून उत्खनन सुरू होते. गौण खनिज उत्खनन किंवा खनिपत मिळवण्यासाठी शेत जमीन अधिकृत परवाना, ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामसभेचा ना हरकत प्रमाणपत्र, पर्यावरण विभागाची परवानगी यासह जवळपास एकोणतीस अटींची पूर्तता करावी लागते. यामधील या ठेकेदाराने एकही अटीची पूर्तता न करता अवैध दगड उत्खनन सुरू होते. या संदर्भात गावातील नागरिकांनी विचारणा केली तर तो ठेकेदार रात्रीतून मशिनरी घेऊन पळून गेला. सदर या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, पर्यावरण प्रेमी तसेच गावातील नागरिकांनी ही मागणी केली आहे.
सदर इथं जे उत्खनन चालू आहे, तर त्या मालकाला आम्ही कॉल केल्यानंतर तुम्ही रॉयल्टी भरली की नाही, तर तर प्रशासनाने इथं हे खदान दोन तीन खदानी चालू असल्यामुळं हां इथं प्रशासनानं येऊन पाणी पिणे केली आणि हे ज्या कॉन्ट्रॅक्टर आहे हां यांनी शासनाची बी फसवणूक केली आणि आमच्या स आदिवासी समाजाची फसवणूक केलेली आहे. सदर ही खदान आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आम्ही येऊन विचारणा केली असता ते ठेकेदाराला विचारलं का याची रॉयल्टी भरलेली आहे की नाही, हां तो बोलला रॉयल्टी भरलेली आहे मी प्रशासनाला, पण त्याला बोललो ती पावती दाखवतो, त्यांनी पावती न
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.